आज मे महिन्याचा तिसरा दिवस आहे. उकाडा खूपच जास्त जाणवतोय. मला थंड लिंबू सरबत प्यावंसं वाटतंय. माझ्याकडे आत्ता लिंबू सरबत नाहीये, पण मी मस्त दूध नक्कीच पिऊ शकतो. बरं झालं आठवलं, मला आज रात्री विनूकडे जायचंय. आज मे महिन्याचा तिसरा दिवस आहे. उकाडा खूपच जास्त जाणवतोय. मला थंड लिंबू सरबत प्यावंसं वाटतंय. आज मे महिन्याचा तिसरा दिवस आहे. उकाडा खूप.
हे खरंच किती मस्त आहे.
आता यापुढे लिहायची काही कटकटच नाही. फक्त डिक्टाफोनमध्ये बोलायचं, ते रेकॉर्ड होतं आणि आपण ते कॉम्प्युटरवर साठवू शकतो.
आपण ते वापरून बघितलं पाहिजे.
थांब, आत्ताच नको. सीडला बाहेर जाऊ दे, मग आपण ते वापरून बघूयात. नाहीतर त्याचा खूप जास्त आवाज होईल.
बरं, ठीक आहे. हे तिरी, सीड आता बाहेर गेला आहे. आता आपण डिक्टाफोन वापरून बघायचा का?
हो हो, चल ना.
हॅलो तिरी, मी मिरी बोलतोय. हे वापरून बघतोय. हॅलो तिरी, मी मिरी बोलतोय. हे वापरून बघतोय. हे खरंच किती मस्त आहे.
हो ना, मी विचार करतो आहे माझी डायरी लिहायला मी याचाच वापर करावा, म्हणजे मला लिहायची गरजच नाही.
तुला काय वाटतं, आपण बोलतो ते कम्प्युटर आपल्यासाठी लिहू शकतो का?
मला नाही माहिती. चल आपणच शोधून बघूयात ना.
हे करता येऊ शकतं.
<laughs>
सांग मला ज्ञानी उंदरा.
पुस्तकात असं लिहिलंय की डिक्टाफोन, माईक्स, हेडसेट्स यासारख्या डिव्हायसेसना व्हॉइस रेकग्निशन डिव्हायसेस असं म्हटलं जातं.
अच्छा, म्हणजे तू असं म्हणतो आहेस की हे डिव्हाइसेस आवाज ओळखतात आणि त्यामुळेच त्यांना व्हॉइस रेकग्निशन डिव्हाइसेस असं म्हणतात. मला अजून सांग याबद्दल.
त्यांचा उपयोग करून बोललेल्या शब्दांचे लिखित स्वरूपात रूपांतर करता येते किंवा कम्प्युटरला आज्ञा सुद्धा देता येतात.
हे चांगलं आहे, पण माझ्याकडे यापेक्षा खूप जास्त चांगलं काहीतरी आहे. ते करू शकणारी सॉफ्टवेअर मिळाली आहेत मला.
खरंच?
खरंच तिरी, मस्त वाटत आहेत ती.
अरे मग तू वाट कसली बघतोयस? पटकन डाउनलोड कर ना, आपण वापरून बघूयात ती.
Hi Tiri, do you think this will work? Hi Tiri, do you think this will work?
अरे हे खरंच चाललं. त्यांनी तू जे बोललास तेच इथे लिहून दाखवलं आहे. आता तर मी नक्कीच माझी डायरी लिहिण्यासाठी याचा वापर करणार आहे.
तू तसलीच कंटाळवाणी कामं कर. मला एक युक्ती सुचली आहे.
मॉस्को, तू दुष्ट मांजरांसारखा वागला आहेस. मी तुला त्रास देऊ नये. तुझ्याकडे एकच मार्ग आहे. माझ्यासाठी जाऊन चीज, दूध, बिस्किट्स. थांब, मी विसरलोच होतो. चीज बरोबर खाण्यासाठी थोडी द्राक्ष पण घेऊन ये.
शाब्बास. तू आता चांगला मांजर आहेस, बॉस्को. आता तू शांतपणे झोप. मी या भोजनाचा आनंद घेतो.